निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अरे, पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होता काय? तुम्ही काय हजामती करत होता काय? त्याने त्याने झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने? तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो, जिजाऊंच्या बद्दल बोलतो. अरे, पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होता काय? तुम्ही काय हजामती करत होता काय? त्याने त्याने झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने? तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो, जिजाऊंच्या बद्दल बोलतो.
काल विधानभवनात नागपूर दंगलीच्या चर्चेवेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी शासनावर आरोप करताना नाभिक समाजाच्या भावना दुखवल्या आहेत. त्यामुळे आता नाभिक समाज आक्रमक झालाय. नागपूर दंगली प्रकरणी चर्चा करत असताना जयंत पाटील यांनी सरकारवर टीका करताना आपण काय हजामती करत होता का असं वक्तव्य केलंय. नाभिक बांधवांना संकुचित करत सकल नाभिक समाजाचा अवमान केलाय. याच मुद्द्यावर महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ आक्रमक झालंय. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष सयाजीराव झुंजार यांनी जयंत पाटील यांच्या वक्तव्याचा आता चांगलाच समाचार घेतलाय. त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात हा समाचार घेतलाय. जयंतराव, तुम्ही तुमचं राजकारण करायचं सोडून धाड्या आणि हजामती करणं हेच काम आता तुमच्याकडे उरलंय आणि हे करणंच तुम्हाला आता योग्य राहील. आपण बोलण्याच्या भरात सलून व्यवसायाचा किंबहुना संपूर्ण नाभिक समाजाचा अपमान केलाय. आपल्या या वक्तव्याचा महाराष्ट्रातील संपूर्ण नाभिक समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करीत आहे. अशा कडक शब्दात महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष सयाजीराव झुंजार यांनी सुनावलं आहे. जयंत पाटील यांनी सर्व नाभिक बांधवांची माफी मागावी, अन्यथा सकल नाभिक समाज तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा उत्तर महाराष्ट्र नाभिक महामंडळाने देखील दिला आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.